Hello friends, welcome back. आज आपण बनवूया गवारची भाजी. साहित्य आणि प्रमाणासाठी डिस्क्रिप्शन चेक करा. एका कढाईमध्ये थोडं तेल तापवा, थोडी मोहरी ॲड करा, थोडं जिरं ॲड करा. आता ॲड करा थोडं हिंग, सहा ते सात कढीपत्त्याची पानं, बारीक चिरलेला कांदा, कांदा चांगला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्या. आता ॲड करा रेड चिली पावडर आणि टर्मरिक पावडर. छान मिक्स करा. आता ॲड करा चॉप केलेली गवार. मिक्स करा. ॲड करा अर्धा ग्लास पाणी, चवीपुरतं मीठ आणि थोडीशी साखर. छान मिक्स करा. झाकण लावून भाजी दहा ते पंधरा मिनिटं शिजवू द्या. भाजी शिजल्यावर मिक्स करा. चॉप केलेल्या कोथिंबीरने गार्निश करा. ही भाजी तुम्ही फुलक्याबरोबर किंवा चपातीबरोबर एन्जॉय करू शकता. प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. बाय.